नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण नवीन वर्षा स्पेशल मस्त अशी चवदार स्वादिष्ट मिठाई बनवणार आहोत. ही मिठाई आपण ब्रेडपासून बनवलेली आहे, तर ती कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला काही ब्रेडचे स्लाइस घ्यायचे आहेत. ते इथे मी चार ते पाच ब्रे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, तुम्ही यापेक्षा जास्तसुद्धा घेऊ शकतात. आता हे ब्रेड आपल्याला असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. तर इथे मी जाड जाडच ब्रेडचे तुकडे करून घेते आणि हे संपूर्ण ब्रेडचे तुकडे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. यामध्ये आपल्याला कसलं दूध वगैरे काहीच न घालता असंच हे आपल्याला मिक्सरला रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली. आता जे आपण ब्रेड मिक्सरला फिरवून घेतलेले आहे ते आपल्याला हलकेसे इथे परतून घ्यायचे आहे. तर इथे मी कुठलं तेल किंवा तूप न घालता फक्त ब्रेड इथे मी हलकेसे परतून घेते. हलकासा इथे कलर चेंज झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये मी अर्धा कप साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. त्यानंतर इथे मी दोन चम्मच पाणी घालते, म्हणजे साखर इथे आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. तर सारखं असं आपल्याला ढवळं ठेवायचं आहे, गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर हे आपल्याला इथे साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. एक सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. तर इथे आपली साखर छान अशी कॅरमल झालेली आहे. तुम्ही यामध्ये साखर डायरेक्टसुद्धा घातली तरी चालेल, पण असं साखर कॅरेमल करून घेतलं तर त्याला रंग खूप छान असा येतो. आता यामध्ये आपल्याला एक कप दूध घालायचं आहे. तर इथे मी एक कप दूध घातलेलं आहे आणि सारखं हे असं आपल्याला इथे मिक्स करत राहायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट मी हे असं छान असं मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. छान इथे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी यायला हवी. आता यामध्ये आपण जे ब्रेडचे क्रम्स परतून घेतलेले होते ते आपण यामध्ये घालूया आणि हे घातल्यानंतर छान असं हे संपूर्ण आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे घातल्यानंतर लगेच याचा गोळा तयार होतो, म्हणून लगेच ते छान असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर घालते. मिल्क पावडर घातल्याने याला छान अशी मिठाईसारखी चव येते. मिल्क पावडर आणि थोडंसं यामध्ये मी वेलची पूड घालते. तुम्ही या ठिकाणी एक चम्मच व्हॅनिला एसेन्ससुद्धा घालू शकता किंवा मग यामध्ये डेसिकेटेड कोकोनटसुद्धा तुम्ही यामध्ये एक चम्मच घातलं तरीसुद्धा आपल्या मिठाईला छान अशी चव येईल. मिल्क पावडर घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य मी छान असे एकजीव करून घेतलं, मस्त असं मिक्स करून घेतलेलं. तर इथे परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. ही प्रोसेस करताना गॅस हा कमीच ठेवायचा आणि कमीच गॅसवर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे आपल्याला एक प्लास्टिकचा डबा घ्यायचा, तुमच्याकडे जो असेल तो कोणताही घेतला तरी चालेल. त्याला मी छान असं तेल किंवा तूप ग्रीस करायचं. वरून मी याला परत बटर पेपर लावलेला आणि बटर पेपरला सुद्धा तूप किंवा तेल ग्रीस करायचं. आता जे बॅटर आपण बनवून घेतलेलं ते आपल्याला संपूर्ण बॅटर यामध्ये मी घालतीये अशा पद्धतीने आणि संपूर्ण बॅटर मी इथे सेट करून घेते. आता हे आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट थंड होऊ द्यायला ठेवायचं आहे. एक पंधरा मिनिटांनंतर हे गार झालेलं आहे. आता त्याच्या आपण कडा मोकळा करून घेऊया आणि असं एका प्लेटमध्ये आपण ते डिमोल्ड करून घेऊया.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लगेच ते इथे डिमोल्ड होते. आता जो लावलेला बटर पेपर आपण काढून घेऊया आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या ठिकाणी मिठाई कट करू शकता. तर इथे मी मोठ्या मोठ्या आकारात मिठाई कट करून घेते अशा पद्धतीने. तर इथे मी चौकोन आकारामध्ये मिठाई कट करून घेते. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये इथे मिठाई कट करू शकता. कट करतानाच तुमच्या लक्षात आलं असेल की मिठाई किती सॉफ्ट आणि मऊसूत झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी इथे आपली मिठाई तयार होते. तर यावर मी थोडेसे पिस्ताचे काप डेकोरेट केलेले. तुम्ही सिल्वर वर्क किंवा मग डेसिकेटेड कोकोनट असते ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर मस्त इथे तोंडात टाकताच विरघळणारी मिठाई आपली घरच्या साहित्यामध्ये अगदी कमी खर्चामध्ये कमी साहित्यात मस्त इथे आपली मिठाई तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा नवीन वर्षात जर कुठली स्वस्तात मस्त मिठाई जर बनवायचा विचार करत असाल तर ही मिठाई एकदा नक्की करून बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजचे किचन टिप बघूया. कोणताही गोड पदार्थ करत असताना तो पदार्थ जाड बुडाच्या भांड्यात करा, म्हणजे तो पदार्थ करपणार नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.